घेतलेलं आहे. काय साकडे घातलं असणार आहे?
खरं तर या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे ते अभूतपूर्व नुकसान या ठिकाणी मी पाहतो आहे. या अगोदर अनेक अतिवृष्ट्या पाहिल्या, पण ही जी अतिवृष्टी सलग तीन दिवसानंतर तीन दिवसानंतर येते आहे, त्यामुळं गावाच्या गावं आजही पाण्याखाली आहेत. शेतात पाणी आहे, कुठलंही पीक आता शिल्लक राहिलेलं नाही आणि नदीकाठच्या जमिनी सर्वच्या सर्व खरडून गेलेल्या आहेत. याबाबतची माहिती आम्ही माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिलेली आहे. जिल्हा प्रशासनसुद्धा या ठिकाणी फार प्रयत्नपूर्वक काम करत आहे. एन डी आर एफची टीम तर इथं होतीच, पण आता मिलिटरीसुद्धा या ठिकाणी बोलवण्याचा निर्णय झालेला आहे. आष्टी असो, पाटोदा असो, शिरूर असो, गेवराई असो, बीडचा काही भाग असो, माजलगावचा काही भाग असो, परळी तर जवळजवळ अर्धा भाग असो, अंबाजोगाईचा वरचा भाग असो, केजमध्ये बऱ्याच मांजराच्या नदीच्या बाजूच्या सर्वच ठिकाणी सर्व दूर अतिवृष्टी झाली आणि ही सलग तिसरी अतिवृष्टी आहे. ह्या बारा दिवसातली ही तिसरी अतिवृष्टी हा बीड जिल्हा भोगतो आहे. त्यामुळं यामध्ये प्रशासनाने बाकी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता जास्तीत जास्त प्रशासन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचं साठी मदत करेल अशी माझी अपेक्षा आहे.
आज कॅबिनेटची बैठक पण झाली सर.
त्या बाबतीत मला काय बोलता यायचं नाही.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण?
मी एवढंच सांगेल की आत्ता जी अतिवृष्टी आहे त्या अतिवृष्टीच्या मध्ये सबंध अशा परिस्थितीत नैसर्गिक आपत्तीमध्ये हे सरकार पूर्णपणानं आपल्या पाठीशी आहे. किती जरी नुकसान झालं तर ते नुकसान हे सरकार आपल्याला भरून देईल असा माझा विश्वास आहे.